नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर पहिल्या टेस्टचा आजचा चौथा दिवस होता. मित्रांनो, असं वाटत होतं टीम इंडिया कुठेतरी आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, पण मित्रांनो, खूप लाजीरवाणा पराभव असं म्हणावं लागेल. कारण मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आपल्याला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल आठवते मित्रांनो, तेव्हासुद्धा आपल्याला 200च्या वरती, आत्तासुद्धा पण 230च्या आसपास आपल्याला रन्स बनवायचे होते मित्रांनो. पण मित्रांनो, आपण बघितलं असेल हा लाजीरवाणा पराभव टीम इंडियाला पत्करावा लागला. मित्रांनो, बघितलं असेल कुठेच आपल्याला फाईट करताना पाहायला मिळालं नाही. आपण शेवटला बघितलं असेल तर जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज हे फाईट करताना आपल्याला पाहायला मिळाले. केएस भरत असेल, पुन्हा आपण बघितलं असेल तर रविचंद्र अश्विनने सुद्धा निराश होऊन त्यांनीसुद्धा विकेट सोडली. मित्रांनो, थोडंसं आपण बघितलं असेल मित्रांनो, 28 धावांनी ही मॅच आहे ती आपल्याला गमावं लागली. मित्रांनो, बघितलं असेल तर ह्याच्यामध्ये शुभमन गिल हा पुन्हा एकदा फेल होताना आपल्याला पाहायला मिळाला मित्रांनो. त्याच्यानंतर आपण मित्रांनो बघितलं असेल तर रोहित शर्मा पुन्हा एकदा त्याला मोठी खेळी करता आलेली नाही आणि ही जी पहिलीच टेस्ट होती खूप छानपैकी रंगतदार अशी टेस्ट झाली. त्यांचा पोप हा खेळाडू 196 त्याला धावा बनवता आल्या, त्याचं 4 रन्सनी त्याचं शतक हुकलं, पण खूप जबरदस्त असं त्याने 420पर्यंत त्यांचं जे टार्गेट आहे ते त्यांना घेऊन पोचता आलं मित्रांनो. आणि आपण बघितलं असेल तर खूप छानपैकी त्यांनी कमबॅक केला आणि हार्टली त्यांचा जो स्पिनर आहे मित्रांनो, डेब्यू मॅचमध्ये तो 7 विकेट्स घेतो आहे मित्रांनो. खूप छानपैकी जबरदस्त बॉलिंग केली आणि मित्रांनो, आपल्या टीम इंडियाचा डाव आहे त्यांनी दिवसाअखेर टीम इंडियाचा त्यांनी धुरळा उडवला मित्रांनो आणि टीम इंडियाच्या नाकावर ठेचून त्यांनी हा विजय मिळवलेला मित्रांनो. थोडंसं जर कुठेतरी आपल्याला हे खेळाडू खेळताना आपल्याला पाहायला मिळाले असते तर ही मॅच कुठेतरी आपण सहज जिंकली असती. तर ठीक आहे मित्रांनो, खेळामध्ये हार जीत तर होतच असते, पण तुम्ही जर व्यवस्थित जर खेळला नाही तर तुम्हाला हारही पत्करावीच लागणार आहे. तर ठीक आहे, आज खूप निराशा केली टीम इंडियाने. ठीक आहे, आता अजून आपल्याकडे 4 चान्सेस आहेत, तर पुढच्यासुद्धा मॅचमध्ये काय होतं हे बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.